संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगमप ते भूपाळी भैरवी कशा सोबत खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. तिनं गायलेल्या तिनं गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. कर्म करा, फळाची आशा करू नका, हा त्या श्लोकचा अर्थ आहे. भगवद्गीतेचा आणि मामाईचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते, मा बाप उठल्यापासून नशीब बदलवण्यासाठी जगते आणि हे बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते. कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे, कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे, इमानदार आहे. मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोचतो, पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो. हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो. आणि कितीतरी सुंदर चेहरे, हजारो नजारे पाहिले असतील काळवडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. या जगात आपण किती सुंदर आहोत. कोणाला वाटतं आपल्याला रंग चांगला नाही, नाकच चांगलं नाही, उंची नाही, आपला रंग सावळा आहे. स्वतःच्या दिसण्याबद्दल कधी न्यूनगंड बाळगू नका. जेवढी तरुण मंडळी विद्यार्थी इथं बसलेली आहेत, एक फक्त वाक्य माझं मरेपर्यंत लक्षात ठेवा, आपण किती पुढे जाणार आहे हे आपल्या बाह्य सौंदर्यावर डिपेंड नसतं. आपण आतमधून काय आहे? सुकरात नावाचा फिलॉसॉफर माणूस सुंदर नव्हता, चाणक्य फार सुंदर नव्हता, नेपोलियन बोनापार्ट अर्ध्या जगाचा राजा झाला, त्याला उंची नव्हती रे. डॉक्टर एपीजे अब्दुल कलामांचा फोटो आहे ऑफिसमध्ये, बघितला ना तुम्ही? हेअरस्टाईल बघा त्यांची. न्यूज रिपोर्टरने विचारलं त्यांना, का म्हणे तुम्ही अशी हेअरस्टाईल सेट करता म्हणे, अशी कंगवा नाही का तुमच्याकडं? अब्दुल कलाम म्हटले, बाळा माझ्याकडे सगळं आहे, फक्त त्या गोष्टींसाठी वेळ नाही माझ्याकडं. बाह्य सौंदर्य जे आहे का नाही, एक फुगेवाला फुगे विकत असतो वेगवेगळ्या रंगांचे, लाल, पांढरे, पिवळे. एक खेड्यातला काळा कुट्ट दिसणारा पोरगा त्या फुगेवाल्याकडे येतो, त्याला म्हणतो, काका तुमच्याकडे तो पांढऱ्या रंगाचा फुगा होता, तुम्ही आकाशात सोडला फार वर गेला. तुमच्याकडे तो लाल रंगाचा फुगा होता म्हणे, तुम्ही आकाशात सोडला फार वर गेला. तुमच्याकडे लाल रंगाचाच होता, पिवळ्या रंगाचा होता, सगळे सोडले म्हणे तुम्ही, पण तुमच्याकडे तो काळ्या रंगाचा फुगा आहे तो तुम्ही अजूनपर्यंत सोडला नाही. तो जर तुम्ही आकाशात सोडला तर तेवढ्याच वर जाईल का? त्या फुगेवाल्याच्या लक्षात आलं, त्यानं त्या बाळाला जवळ घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला म्हटलं, बाळा अरे हा फुगा आकाशात किती वर जाईल हे त्याच्या रंगावरून ठरत नाही रे, त्याच्या आतमध्ये मी काय भरलेला आहे ना याच्यावरून ठरतं आपलं बाह्य सौंदर्य. आणि आपल्याला आपल्या दिसण्याबद्दल जर न्यूनगंड असेल तर लक्षात घ्या, आपण आपल्या आईच्या गर्भाचा अपमान करत असतो. नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून आपल्या आईनं आपल्याला जन्म दिला, त्यामुळं कॉन्फिडन्स लेवल कायम आपली हाय असली पाहिजे. हे दिसणं दिसणं हा जो सगळा पसारा आहे, न्यूनगंड आहे, हा चुकीचा आहे. जेवढी ज्येष्ठ लोक इथं आहेत त्यांना असं वाटत असेल की बाबा आपण परत लहान झालो पाहिजे. लहान होण्याचं एकमेव माध्यम आहे, आपल्या घरी जाऊन जर आपल्या आईच्या मांडीवर आपण दहा मिनिटं झोपलो, परत आपण लहान होतो. आपल्याला वाटलं आपण सुंदर दिसत नाही तर घरी जाऊन एकदा आपल्या आईच्या समोर उभं राहिलं ना आणि तिच्या डोळ्यात बघितलं की लक्षात येईल आपल्याला या जगातला सगळ्यात सुंदर चेहरा आपला आहे. आपल्या आईसाठी आपण कायम सुंदरच असतो. त्यामुळे हजारो हजारे सुंदर चेहरे पाहिले असतील काळवंडलेल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच घालवलं. लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं, अरे कमावील कसा, अख्खं आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटी ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मामाईले. ते नामजप करायले, पूजा अर्चा करायले येळच नाही मा मायले, तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवंडलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवा हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा.